Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव येथील रावतळे कुरुडगाव शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्त परताव्याचे आमिष दाखवून पंचवीस लाख चौसष्ट हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्यांपैकी एका शेवगाव पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केलं, तर दोघे फरार झालेत. या प्रकरणी रावतळे कुरुडगाव येथील एके ट्रेडिंग चालवणाऱ्या तीन चालकांविरोधात संभाजी भीमराज गाडेकर, राहणार माळेगावने, तालुका शेगाव आणि यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. शेवगाव तालुक्यात भरमसाठ परताव्याचे आमिष दाखवून लुबाडण्याचं सत्र शेअर मार्केटच्या माध्यमातून सुरू आहे. फसवणुकीचे वेगवेगळे प्रकार दररोज नव्याने पुढे येतात. माळेगावनं तालुका तालुका शेवगाव येथील संभाजी गाडेकर यांचा विश्वास संपादन करून रावतळे कुरुडगाव येथील एके ट्रेडिंग चालवणाऱ्या तिघांनी शेअर मार्केटमध्ये जास्त नफ्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून पंचवीस लाख चौसष्ट हजारांची रक्कम घेतली. त्यानंतर त्यांना मूळ रक्कम व अधिकचा नफा देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे गाडेकर यांनी या तिघांविरोधात सोमवारी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना मिळालेल्या माहितीवरून दोन स्वतंत्र पथकं छत्रपती संभाजीनगर येथे पाठवली. मंगळवारी पहाटे दोन ते तीनच्या सुमारास पाचोड जिल्हा संभाजीनगर रस्त्यानं शिवाजी रावसाहेब बोरकर, राहणार थेरगाव, तालुका पैठण पळून जात होता. पोलिसांनी त्यास सापळा लावून ताब्यात घेतलं. या गुन्ह्यातील दोन आरोपी फरार आहेत. त्यांचाही कसून शोध घेण्यात येत असल्याची माहिती नागरे यांनी दिली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.